येवल्यात दोन आत्महत्या,आत्महत्यांचे सत्र थांबता थांबेना. मेकॅनिक पदवी घेत असलेला विद्यार्थी तर दुसरा सेंटरिंग काम करणाऱ्या तरुणांनी केली आत्महत्या. नाशिकच्या येवला तालुक्यात मेकॅनिकच्या प्रथम वर्षात क्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याने साठवण तलावात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. तर चिंचोली येथील तुषार मोतीराम घोटेकर, वय वर्ष 32, हा सेंटरिंग काम करणारा कारागीर यांनी आपल्या राहत्या घरातच आपली जीवनयात्रा संपविली. तुषार कोंडीराम घोटेकर हा तरुण येवला तालुक्यातील चिंचोडी येथील होता. गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या सुमारास आशिष काळे, राहणार बोरसर, तालुका वैजापूर येथील विद्यार्थ्यांनी येवला येथे शिकत असलेल्या येवला पाटोदा रोडवरील 38 गावनळ पाणीपुरवठा योजनेच्या समोर असलेले साठवण तलावात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. आशिष काळे याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास दोघांचेही येवला ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. या दोघांनीही अशी टोकाची पावले का उचलली याबाबत येवला पोलीस अधिक तपास करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल.